तुम्ही गांधी असले काय किंवा तुम्ही अजून केदार असले काय, तुम्हाला लगेच पदावरून त्या ठिकाणी बडतर्फ केलं जातं. कोकाटे तसे नाहीत. कोकाटे तो एक अलग चीज है. आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक. आपला तो बाबाया आहे, दुसऱ्याचं ते कार्ट आहे, हे फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. Manikrao Kokate साहेब, तुम्ही लय भारी माणूस आहे. तुमच्यासारखं सेटिंग, तुमच्यासारखं नशीब कुणाचंच नाही. और राहुल गांधींपेक्षा Manikrao Kokate एकदम भारी माणूस आहे. कारण कायद्याचा कसा गैरवापर करायचा, पळवाट कशी शोधायची, नेत्यांचे कसे एकदम समर्पक आशीर्वाद आहेत, ते खर तर नशिबानच भेटतात. Manikrao Kokate खरंच तुमच्यासारखा महाराष्ट्रात दुसरा आमदार नाही, दुसरा मंत्री नाही, देशात तुमच्यासारखा माणूस नाही. तुमच्यासारखी क्लीन चिट, तुमच्यासारखं नशीब जगात कोणच घेऊन आलेलं नाही. इतके भारी माणूस आहे तुम्ही. अहो, दुसरा जर सर्वसामान्य कुणी असता तर त्याच्यावर लगेच कारवाई, लगेच त्या ठिकाणी आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करून पदावरून त्या ठिकाणी बडतर्फ केलं असतं. पण तुमच्यासारखा माणूस, ज्या व्यक्तीच्या पाठीमाग राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ज्या व्यक्तीच्या माग राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत, त्या माणसाचं कोण काय त्या ठिकाणी वाकडं करू शकणार, हा सगळ्या संशोधनाचा विषय. Manikrao कोकाटेंसारखा माणूस दुसरा कुणी नाही. अहो, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, काय चाललंय भारतामध्ये, कोण कुणाला वाचवतोय, कोण कुणाच्या पाठीशी आहे, कोण कुणाला पाठीमागे घालतोय, कोण कुणाला झालेल्या शिक्षेतून सुद्धा वाचवतोय. कोकाटे सारखा माणूस माननीय न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा देऊन सुद्धा आमदारकी अजून तशीच ताजी आहे, सोडली नाही. अहो, कारवाई दुसऱ्यावर होत असते, कोकाटेंवर नाही. पद दुसऱ्याला सोडावे लागतात, कोकाटेंना नाही. तुम्ही गांधी असले काय किंवा तुम्ही अजून केदार असले काय, तुम्हाला लगेच पदावरून त्या ठिकाणी बडतर्फ केलं जातं. कोकाटे तसे नाहीत. कोकाटे तो एक अलग चीज है. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जे राजकारण करतात, जे घोटाळे करतात, जे गोरगरिबांच्या मुंड्या मोडतात, जे गोरगरिबांचे घर त्या ठिकाणी लाटतात, दुसऱ्यांना कुठलीही योजना मिळू नये, माझा बाली माझा बाल्या आणि 10 बाय 10ची खोली याच्यातच कार्यक्रम मिटवायचा. कुठल्याही नेत्याला आर्थिक घोटाळे करायचे असतील, कुठल्याही नेत्याला शासकीय योजना लाटायच्या असतील तर त्याने हा व्हिडिओ नक्की पाहावा. कारण तुम्ही कितीही पाप केले, कितीही भ्रष्टाचार केला, तुमच्यावर कारवाई होणार नाही. कारण तुम्ही भाजपचे समर्थक असता, तुम्ही Devendra Fadnavis आंचे समर्थक असता, तुम्ही मोदी भक्त असता, तुम्ही भाजप भक्त असता. तुम्ही जर कदाचित काँग्रेस भक्त असाल, शरद पवार भक्त असाल, उद्धव ठाकरे भक्त असाल किंवा अजून इतर पक्षाच्या अर्थात विरोधी पक्षाचे भक्त असाल, तुमचे पद जाणार. तुम्ही 2 रुपये खाल्ले तरी तुमचं ते उकरून काढणार. पण तुम्ही जर सरकार धार्जिणे असाल, सरकारचे भक्त असाल, मोदी भक्त, फडणवीस भक्त, भाजप भक्त, शिंदे भक्त, Ajit Pawar भक्त जर असाल तर तुमचा कोकाटेच होणार. तुमच्या केसालाही कुणी धक्का लावणार नाही, तुमचं पद जाणार नाही आणि तुम्हाला बदनाम सुद्धा करणार नाही. ईडी तुमच्या पाठीमाग लागणार नाही, कारण ईडी लावणारेही सत्तेत आहेत आणि ईडीचा आदेश देणारे सुद्धा सत्तेत आहेत. कोणी राज्यात आहेत, कोणी केंद्रात आहेत. मी Manikrao Kokate बोलतोय, जे नाशिक जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात, राज्याचे मंत्री म्हणून त्या ठिकाणी काम पाहतात. त्यांनी मागील 30 वर्षापूर्वी गोरगरिबांना जी घरं बांधून दिली जातात त्या योजनेचा लाभ, माझ्याकडे काहीच घरं नाही म्हणून स्वतःनी 2-2 घरं त्या ठिकाणी शासकीय योजनेतून लाटली आणि स्वतःच्या नावावर करून घेतली. सामाजिक जाणकार कार्यकर्ते असतात, त्यांनी या प्रकरणाला वाचा फोडली. Manikrao Kokate साहेबांवर 420 आणि इतर कलमांतर्गत त्यावेळेस गुन्हा दाखल झाला आणि तो आज 2000 फेब्रुवारी 25 पर्यंत या प्रकरणावर जी काही खलबत झाली, माननीय न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा Manikrao Kokate दिली. तुम्हाला आठवतंय का? Manikrao Kokate शिक्षा जरी दिली तरी आमदारकी टांगती तलवार होती, आमदारकी रद्द होऊ शकत होती, नाही झाली. कोकाटेंना वाचवलं. कोकाटे सोन्याचा चमचा घेऊन आले. कोकाटे अजितदादांचे समर्थक आहेत, फडणवीसांचे समर्थक आहेत, सत्ताधाऱ्यांचे समर्थक आहेत. अजिबात आमदारकी गेली नाही, मंत्रीपद गेलं नाही. अहो त्यांनी भ्रष्टाचार केला काय, अजून कुठले घोटाळे केले काय? धनंजय मुंडे असतील किंवा Manikrao Kokate साहेब असतील, या दोघांनाही अजित पवारांनी ज्या पद्धतीची क्लीन चिट दिली यांचं कुणीच काही करू शकत नाही. सत्ताधाऱ्यांनी बरोबर या लोकांना वाचवलं. पण तुम्हाला आठवत असेल, या देशाचे नेते आत्ताचे जे लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेते आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष होते Rahul Gandhi, खासदार होते, त्यांना सुद्धा एका गुजरातच्या न्यायालयाने दोषी ठरवलं, शिक्षा झाली. अवघ्या 24 तासात Rahul गांधींची खासदारकी रद्द केली गेली. तिथं कायदा कसा ऍक्शन मोडवर होता, तिथं लोकसभेचे सभापती असतील किंवा प्रधानमंत्री महोदय असतील, यांनी कशा पद्धतीनं लगेच सूत्र हलवली आणि संसदीय केंद्रीय सचिवांनी Rahul गांधींची खासदारकी रद्द केली. नुसती रद्द नाही केली, बंगल्यातून सुद्धा बाहेर काढलं, फार वाईट वागणूक दिली. तुम्हाला आठवतंय का, सुनील केदार विदर्भातून काँग्रेसचंच नेतृत्व करतात, त्यांच्या जिल्ह्याच्या बँकेमध्ये त्यांनी घोटाळा केला, त्यांच्यावर आरोप झाले. कुठलाच पक्ष घोटाळ्याला अपवाद नाही, सुनील केदार सहित. सुनील केदार साहेबांची सुद्धा शिक्षा झाली आणि त्यांना सुद्धा आमदारकी 24 तासामध्ये सुनील केदार साहेबांचं आमदार हे पद रद्द करण्यात आलं, बाद करण्यात आलं. सुनील केदारांवर आपल्याच सन्मान्य राहुल नार्वेकर साहेबांनी, विधानसभेच्या अध्यक्षांनी तात्काळ 24 तासात कारवाई केली. कोकाटेंचं तसं आहे का? कोकाटेंनी तसं काय केलंय का? कोकाटे लय भारी माणूस आहे, कोकाटेंसारखा माणूसच नाही. कोकाटेंनी बरोबर सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय, सन्मान्य विधानसभेचे अध्यक्ष सगळे आपल्या बाजूने ठेवले, अजिबात कारवाई नाही. तुम्हाला माहिती आहे एकनाथ शिंदे साहेबांचा फंडा, कुठेही दुर्घटना झाली सरकारवर बालंट येणार असं म्हणलं, त्यांच्या 2.5 वर्षात त्यांनी काय केलं, लगेच चौकशी समिती, समिती जिंदगीत निर्णय देणार नाही, परंतु आपल्यावर येणारं जे काय आरोपाचं थैमान आहे ते बरोबर डायव्हर्ट करण्याचं काम समिती स्थापन करून शिंदे साहेबांनी केलं. आता ज्या सरकारने आणि ज्या सरकारच्या माध्यमातून दुसऱ्याचा पक्ष संघटना आणि आमदार खासदार फोडून नवीन घरं थाटण्यात आली, 2.5 वर्षात शिंदे साहेब बसले, नंतर अजितदादा सुद्धा सोबत आले आणि आता तर फुल फ्लॅश मध्ये सत्तेमध्ये आहेत. पूर्वी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, आता Devendra Fadnavis साहेब आहेत. सगळ्यांची मिलीभगत आहे, ह्यांच्या लोकांवर कारवाई होत नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? मला एवढंच म्हणायचंय, कोकाटे सोन्याचा चमचा घेऊन आले आणि ते इतक्या भारी माणूस आहे, त्यांच्यावर काय कारवाई नाही. परंतु राहुल गांधींपेक्षा, सुनील केदारांपेक्षा Manikrao Kokate हे 52 कशी सोनं आहे. त्यांच्यावर 2 वर्षाची गोरगरिबांची घरं लाटल्या प्रकरणी शिक्षा झालेली असताना सुद्धा त्यांची आमदारकी गेलेली नाही. हा चमत्कार फक्त सरकार करू शकतं आणि सरकारमधले लोक आणि मंत्रालयात किंवा सभागृहात बसणारी माणसं करू शकतात. हे महाराष्ट्राचं सुदैव आहे का दुर्दैव आहे हे तुम्ही शोधायचंय. एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय, हा जो न्यायिक चमत्कार आहे हा लोकशाहीच्या दृष्टिकोनातून चांगला आहे की वाईट आहे हे तुम्हाला शोधायचंय. आणि सध्याचे राजकारणी, राज्यकर्ते, सत्ताधारी आहे किंवा सगळेच जर भ्रष्टाचारी असतील तर तुम्ही आम्ही नवीन पर्याय देणार आहोत की नाही आणि चांगली लोक सभागृहात जाणार आहेत की नाही याचा पण शोध आणि बोध हा स्थानिक स्वराज्य संस्थेपासून सगळ्या निवडणुकांमध्ये तुम्ही आम्ही घेणार आहोत की नाही, तुम्हाला प्रश्न पडतो की नाही, याचं उत्तर मतदार राजा म्हणून तुम्ही द्यायचंय. बाकी कर भला तो हो भला ही सध्याची राजकीय परिस्थिती आहे. आपला तो बाबाया आहे, दुसऱ्याचं ते कार्ट आहे, हे फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद.